त्र्यंबकेश्वरमध्ये स्वामी समर्थ केंद्राजवळ पत्रकारांवर गुंडांनी केलेल्या हल्ल्यानं खळबळ उडाली आहे. प्रवासी गाड्यांच्या पावत्या फाडणाऱ्या गुंडांनी पार्किंगमध्ये गोंधळ घालत पत्रकारांना बेदम मारहाण केली आहे. या हल्ल्यात 3 ते 4 पत्रकार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी जखमी पत्रकारांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तसंच दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश थेट नाशिकच्या पोलीस अधीक्षकांना दिले आहेत. यावेळी bhujbal म्हणाले, त्र्यंबकेश्वरमध्ये ही गुंडगिरी नित्याचीच आहे. दगड, काठ्या, छत्र्या घेऊन पत्रकारांवर हल्ले करणारे हे लोक कसले पैसे घेतायत? मर्डर केसमधील जामिनावर असलेले आरोपी या वसुलीच्या कामात गुंतलेले आहेत. पत्रकारांना जर असं मारलं जात असेल तर साध्या पर्यटकांचे काय हाल होत असतील? यावेळी भुजबळांनी नगरपालिकेलाही सुनावलंय, अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना दिलेला ठेका तत्काळ रद्द केला पाहिजे. त्यांना कामावर ठेवणाऱ्यांचीही चौकशी झाली पाहिजे. पत्रकारांनीही आपली आपबीती सांगताना संताप व्यक्त केलाय. यावेळी पत्रकार योगेश खरे यांनी माध्यमांना सांगितलं, आम्ही साधू महंतांची बैठक कव्हर करायला जात होतो. आम्ही पत्रकार आहोत हे सांगूनही आमच्या गाड्या बाजूला काढायला सांगितल्या. तुम्ही पत्रकार असो वा कुणीही, गाड्या सोडणार नाहीत असं म्हणत गुंडांनी आमच्यावर हल्ला केलाय. यावेळी एका पत्रकाराला चक्क दगडानं मारलंय. त्यानंतर अजून मुलं जमा झाली आणि सर्व पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेनं नाशिकमधील पत्रकार संघटना संतप्त झाल्या आहेत. तत्काळ दोषींना अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली जाते. पोलिसांनी गुन्ह्याची चौकशी सुरू केली असून आरोपींवर लवकरच कारवाई होणार असल्याची माहिती समोर येते. Samvidhan news, Nashik.
फोन करतो परत.
डॉक्टर प्रशांत साहेब. चक्कर येतात. डोळ्याला मारे, डोळ्याला डोळे पण नाही ना, अँटीकोगुलंट घेत आहे, रक्त पातळ होण्याची गोळी चालू आहे. त्याच्यामुळे डोक्यात मारलंय ना. हां, आता CT scan करून घेऊ, त्याच्यामध्ये हे कळून जाईल. पण बाकी असं याला इंजुरी वगैरे नाही वाटत, मेनली डोक्यालाच मारलं.
सगळ्यांना जमत बरोबर.